जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पोलीस भवन येथील ऑडिटोरियम हॉल येथे जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नागपूरचे आयुक्त डॉक्टर रविंद्र सिंगल हे होते.
ऑफर करतात, पण त्याच्यामध्ये सोबत तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची ऑफर देतात की तुम्ही अशा अशा प्रकारचे इन्व्हेस्टमेंट करा आणि इन्व्हेस्टमेंट नंतर काय होऊ शकतं की तुम्ही जास्त पैसे कमवू शकता, तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे दाखवतात.
त्यांनी यावेळेस मार्गदर्शन केले. यावेळेस मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
मग तुम्ही काय करता, सुरुवातीला हजार दोन हजाराचं इन्व्हेस्टमेंट, मग पाच हजाराचं, सुरुवातीला एक दोनदा पैसे येतात आणि पैसे आल्यानंतर काही कालावधीने मग तुमचं काहीतरी चुकलं म्हणून एक टास्क चुकला, आता एक काम करा, एकासोबत तुम्ही दोन टास्क परत विकत घ्या, कम्प्लिटली तिन्ही कम्प्लीट करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जास्त पैसे मिळतात. मग सुरुवातीला पैसे कमविण्याच्या नादात आणि नंतर फसलेले पैसे काढण्याच्या नादात आपण कुठेतरी खूप मोठे पैसे गमावून बसतो. आणि ह्या प्रकारामध्ये बऱ्याच प्रमाणात महिला आणि विशेषतः सुशिक्षित महिला फसलेल्या. सुशिक्षित म्हणजे काय, आपल्या प्रकार आपल्या वर्गामध्ये इंडियामध्ये दोन तीन प्रकारचे शिक्षणाचे प्रकार आहे. एक इलिटरेट वर्ग असतो, अशिक्षित, दुसरा शिक्षित आणि तिसरा सुशिक्षित. म्हणजे इलिटरेट, लिटरेट अँड क्वालिफाईड असे तीन प्रकारामध्ये मोजलं जाते आपलं. तर इलिटरेट म्हणजे का, तो सरळच म्हणतो मला काही लिहिता येत नाही, वाचता येत नाही. शिक्षित म्हणजे मला लिहिता वाचता येतं, आणि सुशिक्षित म्हणजे मी जे लिहितो वाचतो ते माझ्या बिहेवियर मध्ये दिसून पडतं आणि ते मला समजतं. हा प्रकार आहे. मग आपण स्वतःला कुठे कॅल्क्युलेट करायला पाहिजे? सुशिक्षित वर्गामध्ये. मग त्याच्यासाठी कुठल्याही गोष्टीचा पूर्ण
का का आपण हे प्रोग्राम साजरा करतो आहे, तसेच आपण भविष्यात अ, कसे कसे सिटीमध्ये काम करणार आहे, ते सगळे विषयांवर आमची चर्चा इथे झालेली आहे.
सर, आपण एक महिला कर्मचाऱ्यांना एक गुणमंत्र सुद्धा दिला आहे आज. काय गुणमंत्र होता, काय सर?
अ, तो असं आहे की मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्हा तुमच्याकडे जर माहिती आली तर तुम्ही स्वतः जाऊन त्याच्यावर कारवाई करा. आणि आज सगळे जे अ, महिलाला सक्षम करण्याची गरज आहे, महिलांनी जे काम केलं पाहिजे ते आता करून दाखवलं पाहिजे, ते करताय. मग आम्ही सगळ्या महिलांना सांगितलं की तुम्ही मी तुम्हाला सगळ्यांना टास्क देणार आहे, तुम्ही जे अ, करू शकता त्या अनुषंगाने आता मी त्यांच्याशी भेटणार आहे आणि जे ज्या जे जे त्यांना आम्ही टास्क देणार किंवा त्यांनी जर सांगितलं की आम्ही हे करायला इच्छुक आहे तर आम्ही ते त्यांना देणार आहे. त्याच्यासोबत अ, पोलीस फोर्स पण देणार आहे, पुरुष फोर्स पण त्यांच्यासोबत राहील आणि ते त्याप्रमाणे कारवाई त्याच्यावर करतील. आता काय काय हे हे आहे ते मी तुम तुम्हाला आता सांगू शकत नाही, परंतु ते आम्ही तशी त्यांना एक एक टास्क तसा दिलेला आहे.
चलिए, thank you sir.
Thank you sir.
Thank you so much. Thank you so much.
एक मिनिट हा, टाईट आहे थोडासा, नीचे रखना. ए ए, एक रोल, एक मिनिट थांब. हा, हो गया बरं. ए वॉशरूम गया लगा. नीचे कर, नीचे कर. हा, रोल. अ, सर, वुमन दिनानिमित्त आपण एक प्रोग्रामचं आयोजन केलं आहे. नेमका काय माहिती आहे, काय प्रोग्राम होता, काय सांगा?
हे आंतरराष्ट्रीय महिला दिवस आहे आज आठ मार्चला आणि त्या अनुषंगाने आमचे पोलीस हेडक्वार्टरमध्ये आम्ही जे प्रोग्राम ऑर्गनाईज केले आहे, त्याच्यात अ, वेगवेगळे अ, म- समाजातून जे भाग आहे तिथून महिला अ, आमचे या प्रोग्राममध्ये आलेले आहेत. तसेच आमचे जे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत तेही या प्रोग्रामचा हिस्सा आहे आणि त्याच्यात आपण अ, वेगवेगळे विषयावर आज डिस्कशन झालेलं आहे. दोन तीन वक्ते पण होते ज्यांनी सायबरवर सांगितलं, अ, जसे ह्युमन ट्रॅफिकिंगबद्दल सांगितलं. हे सगळे विषयांवर.